आपला आळस हा आपला फार महत्वाचा शत्रू आहे. आपण योगा जॉईन करता, आपण जिम जॉईन करता, आपण वॉकिंगला जाता, चालण्याची आवड असल्यामुळं, शरीरामध्ये लवचिकता यावीमुळं, शरीर तंदुरुस्त राहावं म्हणून आपण वेगळे वेगळे प्रकार करत असतो. परंतु आपण सातत्य ठेवतो का हो? आपण नियमित कधी योग प्रकार करतो का? योगाला नियमित आपण जातो का? पैसे देऊन असू द्या किंवा मोफत असू द्या, आपल्याला त्या योगाचीही किंमत नसते आणि स्वतःची पण किंमत नसते. आपण जिमला पैसे भरतो, आपण योगाला पैसे भरतो, पण ते पैसे भरल्यानंतर किती दिवस आपण तो कंटिन्यू करतो? नवीन असल्यामुळे 2-4 दिवस जातो, 2-4 दिवसात आपलं अंग दुखायला लागतं, कारण शरीराला सवय नसते. शरीराची कसरत हा प्रकार तसा आपला लांब असतो, कारण आपण कसरत फक्त कामापुरती तेवढी करतो, पण अतिरिक्त स्नायूंना आपण कधीच त्रास देत नाही. आणि मग याच सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण करायला लागतो, ज्यावेळेस आपण योगा जॉईन करतो आणि योग प्रकार करायला सुरुवात करतो, प्राथमिक हालचाली करतो, त्याच्यामध्ये शरीराला जो अतिरिक्त ताण बसतो, सूर्यनमस्कार करत असताना जो अतिरिक्त ताण बसतो, आपण काही अवयवांचे कधी व्यायाम सुद्धा करत नाही. आम्ही कधीच डोळ्याचे व्यायाम करत नाही, आम्ही कधीच श्वासाचे व्यायाम करत नाही, अर्थात प्राणायाम. मग या सगळ्या प्रकारामध्ये आपलं शरीर हे सर्वांगाने ताणलं जातं, प्रत्येक स्नायू ताणला जातो आणि मग शरीरामध्ये जो जडपणा पूर्वीपासूनचा आपल्याला जाणवत असतो, योग प्रकार केल्यानंतर 1-1.5 तास तुम्ही अंगाचा घामच गाळला पाहिजे आणि ते केल्यानंतर तुमचं शरीर नंतर हलकं वाटायला लागतं. एक तर तुम्ही आंघोळ करून योगा करा किंवा योगा झाल्यानंतर एक 15-20 मिनिटांनी आंघोळ करा, शरीर बघा कसं वाटतं. अंगाच्या ज्या धारा घामाच्या निघतात ते म्हणजे तुमचं सुख, तुमच्या चेहऱ्यावरचा तो आनंद. पण आम्ही हल्ली या गोष्टी करतच नाही. आपल्याला सोबत पाहिजे असते. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम काय असतो, खास करून महिला भगिनींचा, पुरुष तर बोलायलाच नको, सगळे सूर्यवंशी असतात. दिवस उजडला 7-8 जरी वाजले तरी हे साहेब उठलेले नसतात. ते कधी लक्ष देणार शरीराकडं? वय झाल्यानंतर लक्ष देणार, किंवा अचानक गुडघे दुखायला लागले, छातीत कळ यायला लागली, मग कसंही काहीही खायचं, मग ते पित्ताचा त्रास, मग पोटाचे विकार, मग हळूच शुगर जाणवते, बीपी लो वगैरे होतो.
कामावर जर मानसिक ताणतणाव असेल तर डोक्यावर ओझं असल्यासारखं, आणि चुकून आपण एखादं होम लोन घेतलेलं असेल किंवा अजून काय असेल तर त्याचं बोधरेशन, कुटुंबातलं, बायका लेकरांचं, हे सगळं असतं. पण या सगळ्यातून सुद्धा आपण जर एक सकाळचा 1-1.5 तास जर काढला, स्वतःला वेळ दिला, आणि आपण ठरवतो, नेहमी आपलं एक ठरलेलं असतं, जाऊ द्या आजच्या दिवस झोपूया, उद्या जाऊया, परत उद्याचा दिवस उजडला, जाऊ द्या आजच्या दिवस बघू, प्रयत्न करू, उद्यापासून जाऊया. म्हणजे तो दिवस कधी उजडत नाही ज्यावेळेस तुम्ही सुरुवात करता. आणि नेहमी आपण दुसऱ्यावर अवलंबून असतो. का हो तुम्ही जेवायचं दुसऱ्यामुळे थांबता का? तहान तुम्हाला लागली, थांबा तो आल्यानंतरच पाणी पिऊ असं म्हणतो का? किंवा श्वास आपल्याला मित्र आल्यानंतरच आपण मनसोक्त श्वास घेऊ, आता सध्या नको असं म्हणतो का? नाही. ज्या शरीराच्या गरजा आहेत त्या गरजा त्या त्यावेळेस पूर्ण झाल्याच पाहिजेत ना. जर आपल्या मनाला कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर तुमचे आचार विचार, आहार विहार हे तुम्हाला जोडावे लागतील, त्यांचा एक समतोल ठेवावा लागेल. एक सूत्रात जोडल्याशिवाय ती मजा येणार नाही. मग ही सगळी कधी येईल, हे सगळं कधी जाणवेल? तर हे सगळं ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी आपल्याशी निगडीत असतात, या सगळ्या गोष्टी आपण त्यांना करतो त्यावेळेस. म्हणून आपली एखादी मैत्रीण असेल किंवा आपला एखादा मित्र असेल, तो आला तरच, सोबत असेल तरच आपण जायचं, हे टाळा. त्याला असं वाटलं पाहिजे की त्यांनी माझ्यावर विसंबून राहिलं पाहिजे, माझ्यामुळं तो आला पाहिजे, ही सुरुवात करा. म्हणजे तुम्ही त्या योगाकडं तुमची आवड पहिल्यांदा निर्माण झाली, तुमचा कल निर्माण झाला, तुम्ही स्वतः जायला लागले, तुम्ही ज्याच्यावर विसंबून असाल त्याला वाटेल नाही नाही याच्यामुळेच आपण जातोय. आणि लक्षात घ्या, त्याच्यातून तुमचं काही नुकसान आहे का? उलट तुमच्या फायद्याच्याच या सगळ्या गोष्टी आहेत ना. बरं, या फायद्याच्या गोष्टी जर आपल्याला वेळेत नाही कळाल्या किंवा आपण वेळेत नाही केल्या तर काही फरक पडणार आहे का? काही नाही. निरोगी राहण्यासाठी हे सगळं करायचं. ज्यावेळेस तुम्ही योगा जॉईन करता त्यावेळेस तुमचा आत्मविश्वास, तुमचा कॉन्फिडन्स आणि सगळ्यात महत्वाचं तुमची म्हणजे तुमच्यात जर आत्मविश्वास तगडा असेल, will power जर तुमची स्ट्रॉंग असेल तर तुम्ही जोशमध्ये त्या गोष्टी सगळ्या चांगल्या करू शकता. मरगळ असेल, योगा करताना तुम्हाला जांभळ्याच येत असतील, तुमचं लक्ष नसेल ते करण्यात उपयोग नाही. समोरचा तुम्हाला जो सूचना देतो ती सूचना तुमच्या बरोबर परफेक्ट कानावर पडली पाहिजे.
त्यांच्या शब्दांचा आणि तुमच्या ऐकण्याचा तो जो एक वैचारिक समेट असतो तो घडलाच पाहिजे, तर तुम्ही त्या अंकावर, त्या सूचनावर बरोबर ती कृती करू शकता आणि आपोआप तुमचं शरीर त्या गोष्टी करायला लागतं. वेळच द्यावा लागेल. वेळ नाही दिला तर मग त्याच्यामध्ये उपयोग नाही. आज लोकांना कशाची गरज आहे माहिती आहे का तुम्हाला? बरीच लोक मी अशी पाहतो, मी सार्वजनिक जीवनात फिरतो, सगळ्यांशी संवाद असतो, सामाजिक कामात अग्रेसर असतो, म्हणून सगळ्या पद्धतीची लोक भेटतात. मग जे रोज मोलमजुरी करणारी आपल्याला निदर्शनास येतात, नोकऱ्यांना असणारी, मग ते प्रायव्हेट जॉब असतील, सरकारी जॉब असतील, मी सगळ्यांशी संवाद असतो. काही जणांचे व्यवसाय असतात, मग महिला असतील तर त्या गृहिणी असतात, त्या कार्यकर्ते असतात किंवा त्या अधिकारी असतात किंवा त्या कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असतात. काही जणांना ताण घेऊन जगायची सवय असते, काही जणांना ताण देऊन जगायची सवय असते. पण ही सगळी जी माणसं आहेत या प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या काहीतरी अडचणी आहेत. पण या सगळ्यांनी जर ठरवलं की याच्यात मी चांगला राहील तर त्याला काय करावं लागेल, त्यांना स्वतःला वेळ काढावा लागेल, द्यावा लागेल. प्रत्येकाच्या गोष्टी गरजा वेगळ्या आहेत. काही काही लोक असे पण असतात की त्यांना इतरांमध्ये गर्दीमध्ये जाऊन नाही योग प्रकार किंवा शरीराला स्वतःच्या म्हणजे असं ग्रुपमध्ये जाऊन करायला आवडत, तर तुम्ही एखाद्या शिक्षकाला घरी बोलू शकता, त्याच्या म्हणजे त्याची काही पैसे असतील ते देऊन, परंतु तुम्ही हे केलं पाहिजे ना. धकाधकीच्या जीवनामध्ये लोकांच्या अडचणी काय आहेत हे मी आता सांगत होतो. सगळ्या लोकांकडे सगळं आहे, पण मानसिक समाधान शून्य आहे, शारीरिक समाधान शून्य आहे. कुठला तरी आजार असतो, काहीतरी दुखत असतं, जरी एकदम दिसायला सुंदर तंदुरुस्त जरी असले तरी आतून कशाने तरी पोखरलेलं असतं. हे सगळं घालवलं पाहिजे. आणि सतत नाही त्या गोष्टीचा विचार, सतत नको त्या गोष्टीचं टेन्शन, आणि मग वेगळं वेगळं काहीतरी खाऊन शरीरावर आघात करायचा. माझं प्रामाणिक मत आहे, तुम्ही जर 1-1.25 तास 1.5 तास जर दररोज देत असाल स्वतःला, व्यवस्थित कसरत जर 100% चांगली करत असाल, तुम्ही काहीही खा, तुमचा आहार कसाही असू द्या, पण तो आहार आपण सांगतो किंवा तो कशा पद्धतीने घेतला पाहिजे तशा पद्धतीने घेतला ना, तुम्हाला काहीच होत नाही. तुमच्या खाण्यावर किंवा तुमच्या आवडीनिवडीवर बंधन आणायचीच नाही, गरज नाही ना. आपल्याला काही स्पर्धेमध्ये जायचंय का? आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला, आपल्या सोबतच्या लोकांना तंदुरुस्त ठेवायचंय. मग आपल्या घरातले असतील, आपले मित्र परिवार मैत्रिणी असतील किंवा नातेवाईक असतील. बरं, त्याच्यात काय खर्च आहे? काहीच नाही.
तुम्ही एका दिवशी हॉटेलला जाऊन जेवढा खर्च करता जेवणाला, तेवढा खर्च फक्त महिन्याला होतो. आता तुम्ही किती खर्च कराल हा तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही दोघं जण जेवायला जाल, 4 जण जेवायला जाल की 8 जण जेवायला जाल, त्याच्यातला एक मद्य जर काढला तर तेवढा खर्च तुम्ही शरीरावर करू शकता. की आठवड्यातून 2-4 वेळेस बाहेर जाऊन जेवण्यापेक्षा महिनाभर जर या गोष्टी जर पाळल्या, मग यासाठी काय करावं लागेल? यासाठी आळस हा नावाचा शत्रू दूर ठेवावा लागेल. मी शेवटी एवढंच सांगेन की तुम्ही स्वतःचं निरोगी आयुष्य त्याला एक शरीर म्हणून बघताय का एक मशीन म्हणून बघताय का करिअर म्हणून बघताय, हे आपण तपासलं पाहिजे. मी करिअर हा शब्द मध्येच का काढला? तर तुम्ही आयुष्य आपलं असंच चाललंय, आपण त्याच्याकडे शरीर म्हणूनच पाहतोय. करिअर म्हणजे काय? आम्हाला आमचं शरीर 100% निरोगी, आतून स्वच्छ आणि मनासहित शरीर सुद्धा आनंदी ठेवायचं, त्यासाठी आपला वेळ आपण दिला पाहिजे. म्हणून एवढंच सांगतो शेवटी, फक्त सकाळी उठून 1-1.5 तास स्वतःसाठी द्या. नाही सकाळी जमलं तर दिवसभरातला दुपारी जेवल्यानंतरचे 4-5 तास नंतर, समजा तुम्ही 2 वाजता जेवण केलं तर तुम्हाला 7 वाजता 6 वाजता योगा करावा लागेल. कमीत कमी 4 तास 5 तास तुमचा तो गॅप असला पाहिजे. कारण जे काही आपण खाल्लेलं असतं ते चयापचय क्रिया आपली होऊन पचन क्रिया व्यवस्थित झाली पाहिजे. त्याच्यानंतर मग आपण ह्या सगळ्या गोष्टी. पण सकाळची वेळ जर दिली, सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न केला, एवढंच सांगेल, जेवढं सकाळी लवकर उठून तुम्ही याच्याशी जॉईन व्हाल तेवढं तुमच्या भविष्यासाठी खूप चांगलं आहे. त्यासाठी आळस घालवावा लागेल आणि सातत्य नियमित. माझं प्रामाणिक मत आहे, तुम्ही कुठंही योगा करा, जिथं सुरुवात कराल ना, असं मनानं खुणगाट बांधली पाहिजे, कमीत कमी 2, 5, 10 वर्ष 20 वर्ष तरी मी इथंच करेल. एक तर घेणारा तरी कंटिन्यू इथं घेईल किंवा मी कुठंतरी कंटिन्यू जॉईन करेल. मी खंड पडू देणार नाही. शरीर निरोगी ठेवण्याचं एकमेव चांगला उपाय म्हणजे अखंड योग प्रकार स्वतःच्या वेळेनुसार सकाळी करणे. करू शकता ना? आळस कशाला बाळगायचा? सगळं झिडकावून टाका, बघा तुमच्या जवळ काहीही येणार नाही आणि आलं तरी तो आपोआप निघून सुद्धा जाईल. प्रयत्न करायला हरकत नाही. धन्यवाद. जमलंच तर कॉन्टॅक्ट नंबर आहे, लिंक आहे, जॉईन करा आणि संपर्कात राहा. धन्यवाद.